नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री. कारण सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात आपण शंभर टक्के करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे जानेवारी महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपला होणार शंभर टक्के फायदा? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आपण शंभर टक्के करावी सोयाबीनची विक्री. कारण म्हणजे जानेवारी महिन्यात जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला कशा पद्धतीनं या ठिकाणी फायदा होऊ शकतो हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आता सविस्तर तुम्हाला समजावून सांगतो. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक डाऊट या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी किती आहे, तर ही दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा की आता जो शेवटचा आठवडा आहे डिसेंबर महिन्याचा आणि पहिला आठवडा आहे जानेवारी महिन्याचा, इथं आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार म्हणजे सीबॉटवरील व्यवहार हे या ठिकाणी ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे बंद असतात. म्हणजे इथून पंधरा जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात कसलाही बदल होणार नाही, परंतु पंधरा जानेवारी नंतर मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता आहे, कारण सध्या सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात नीचांकी स्तरावरती आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी ही आपल्याला या ठिकाणी सुधारताना दिसू शकते.
दुसरी गोष्ट, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव या सुधारणेमध्ये एकतीस जानेवारीपर्यंत हमखास साडे दहा डॉलर प्रतिबुशेल्सपर्यंत जाऊ शकतो. या अनुकूल कारणांमुळे व पंधरा जानेवारीनंतर देशातील कमी होत जाणारी सोयाबीनची विक्री यामुळे पंधरा जानेवारीनंतर देशातील सोयाबीनचा भाव आहे सुधारण्याची शक्यता. सोयाबीनची भाव पातळी सध्या चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे. पंधरा जानेवारीनंतर सोयाबीनचा भाव हा आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसू शकतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की सोयाबीनचा भाव तिथून पुढे एकदा साडेचार हजारापर्यंत गेला तर त्याच्या पुढे खूप गतीनं वाढेल, खूप जास्त तेजी येईल अशी शक्यता नसल्यामुळे जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव साडेचार हजार होण्याची शक्यता आहे. म्हणून हीच ती वेळ, हाच तो समय की ज्यावेळी जानेवारी महिन्यात आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला होऊ शकतो फायदा. कारण बघा, पन्नास शंभरची तेजी येईल पण शंभर दोनशेची घट सुद्धा होऊ शकते. ही जर भीती असेल तर जानेवारी महिन्यात साडेचार हजाराच्या भावाच्या आसपास सोयाबीनची विक्री केलं तर मला वाटतं आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.